नमस्कार, स्वागत आहे तुमचं Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये. नागपूर महानगरपालिकेची एक मोठी पदभरती जाहिरात आलेली आहे. जाहिरात क्रमांक आहे तीनशे नव्याण्णव पी आर आणि दिनांक आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो, ही खूप मोठी संधी आहे. गट क संवर्गातली पदं आहेत ही.
तब्बल एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठी सरळ सेवा भरती आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज मागवले आहेत.
बरोबर. एकशे चौऱ्याहत्तर जागा म्हणजे खरंच लक्षणीय आहेत, विशेषतः जे स्थानिक प्रशासनात येऊ इच्छितात त्यांच्यासाठी.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारखा. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करता येतील?
अर्ज स्वीकारायला सुरुवात होते छव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आणि शेवटची तारीख आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
अच्छा, म्हणजे साधारण दोन आठवड्यांचा वेळ आहे.
हो, आणि याच काळात परीक्षा शुल्क भरणं आणि अर्ज सादर करणं हे दोन्ही गरजेचं आहे. उशीर नको करायला.
नक्कीच. आणि परीक्षा कशी होणार आहे, ऑफलाईन की ऑनलाईन?
अ, परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे computer based test, C B T म्हणतात तशी.
ठीक आहे. मग परीक्षेची नेमकी तारीख आणि ते प्रवेशपत्र वगैरे कधी मिळेल?
ते अजून जाहीर नाहीये. महानगरपालिकेची जी अधिकृत वेबसाईट आहे N M C Nagpur dot G O V dot in, तिथे नंतर कळवलं जाईल.
म्हणजे उमेदवारांनी नियमितपणे वेबसाईट बघत राहणं गरजेचं आहे, नाही का?
अगदी, सतत तपासावं लागेल.
आता कोणत्या पदांसाठी भरती आहे यावर बोलूया का? सर्वाधिक जागा कुठे आहेत?
हो, सगळ्यात जास्त जागा आहेत कनिष्ठ लिपिक पदासाठी साठ जागा आहेत आणि कर संग्राहक त्यासाठी चौऱ्याहत्तर जागा आहेत.
अरे वा, म्हणजे एकूण एकशे चौऱ्याहत्तर पैकी एकशे चौतीस जागा याच दोन पदांसाठी आहेत.
बरोबर. यावरून आपल्याला कळतं की प्रशासनात लिपिक आणि कर संकलन किती महत्वाचं काम आहे.
या व्यतिरिक्त अजून कोणते पदं आहेत?
आहेत ना, विधी सहाय्यक आहे सहा जागा, ग्रंथालय सहाय्यक आठ जागा, स्टेनोग्राफर पण आहेत दहा जागा.
आणि अकाउंट्स किंवा टेक्निकल साईडची?
हो, लेखापाल किंवा रोखपाल म्हणू शकतो, दहा जागा आहेत. आणि मग काही टेक्निकल पदं पण आहेत. सिस्टम अनालिस्ट आहे एक, हार्डवेअर इंजिनियर दोन, डेटा मॅनेजर एक आणि प्रोग्रॅमर दोन.
अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी व्हरायटी आहे पदांमध्ये.
नक्कीच. आणि प्रत्येकासाठी वेतनश्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार दिली या जाहिरातीत.
आता पात्रतेबद्दल बोलूया. ह्या हे जास्त जागा आहेत कनिष्ठ लिपिक आणि करसंग्राहक, त्यासाठी काय लागतंय?
या मुख्य पदांसाठी ना कोणतीही डिग्री चालेल, एनी ग्रॅज्युएट.
अच्छा.
पण त्यासोबत मराठी आणि इंग्रजी टंकलेखनाचं सर्टिफिकेट लागेल आणि संगणक अर्हता पण हवी, म्हणजे आपलं M S C I T किंवा त्याच्या समकक्ष असलेलं प्रमाणपत्र.
आणि इतर पदांसाठी, जसं विधी सहाय्यक?
हो, तिथे मग स्पेशलायझेशन लागेल. विधी सहाय्यकासाठी लॉ डिग्री आणि पाच वर्षांचा अनुभव मागितला आहे. बाकी पदांसाठी पण त्यांच्या आवश्यकतेनुसार शैक्षणिक आणि अनुभवाची अट आहे.
ठीक आहे.
आता जरा आरक्षणाबद्दल बोलूया. हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो नेहमी.
अगदी. इथे महाराष्ट्रातले जे प्रचलित नियम आहेत त्यानुसार आरक्षण लागू आहे. सामाजिक आरक्षण म्हणजे S C, S T, V J N T, S B C, O B C, S E B C, E W S हे सगळं आहे.
आणि समांतर आरक्षण पण असेल?
हो ना. महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ या सगळ्यांसाठी समांतर आरक्षण पण आहे. प्रत्येक पदासाठी प्रवर्गानुसार जागा कशा विभागल्या आहेत हे जाहिरातीत सविस्तर दिलंय.
पण आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काही अट आहे का?
हो, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी म्हणजे अधिवासी असणं आवश्यक आहे. आणि अर्थातच त्या त्या आरक्षणासाठीचं वैध प्रमाणपत्र सादर करावं लागेल.
बरोबर. आता निवड प्रक्रिया कशी असेल?
फक्त परीक्षा की अजून काही?
निवड प्रक्रिया मुख्यत्वे ऑनलाईन परीक्षेवरच अवलंबून आहे. शंभर प्रश्न असतील, दोनशे गुण.
आणि वेळ किती मिळणार आहे?
वेळ दोन तासांचा आहे आणि प्रश्न ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे एम सी क्यू असतील.
अच्छा, म्हणजे मुलाखत वगैरे नाही.
इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. गट क मधली जी पहिली पाच पदं आहेत ना, ज्यात कनिष्ठ लिपिक आणि कर संग्राहक पण येतात, त्यांच्यासाठी मुलाखत घेतली जाणार नाहीये.
म्हणजे निवड पूर्णपणे लेखी परीक्षेच्या मार्कांवर अवलंबून असेल.
अगदी बरोबर. पात्र ठरण्यासाठी किमान किती गुण लागतील?
खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळवावे लागतील आणि जे राखीव प्रवर्गात आहेत त्यांना पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत.
म्हणजे स्पर्धा चांगलीच असणार आहे. तयारी महत्वाची ठरेल.
नक्कीच.
आणि अर्ज करण्यासाठी शुल्क किती आहे?
अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये आहे आणि जे मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक किंवा अनाथ प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी नऊशे रुपये शुल्क आहे.
आणि माजी सैनिकांसाठी?
माजी सैनिकांना शुल्क माफ आहे, त्यांना फी भरावी लागणार नाही.
हे शुल्क परत मिळणार आहे का? म्हणजे नॉन रिफंडेबल आहे?
हो, हे शुल्क नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा भरलं की परत मिळणार नाही.
ठीक आहे. तर एकंदरीत नागपूर महानगरपालिकेत नोकरी शोधणाऱ्यांसाठी ही खरंच एक मोठी संधी आहे.
निश्चितच.
अर्जदारांनी एक गोष्ट नक्की करावी की अर्ज करण्यापूर्वी N M C Nagpur dot gov dot in या वेबसाईटवर जाऊन संपूर्ण जाहिरात नीट वाचावी. पात्रता, अभ्यासक्रम, सूचना सगळं तपासून घ्यावं.
करून देते. ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्याची शेवटची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. वेळेच्या आत सगळं पूर्ण करावं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
हम्म.
जेव्हा अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, म्हणजे इथे महानगरपालिकेत इतक्या मोठ्या प्रमाणात भरती होते, तेव्हा त्याचा परिणाम काय होत असेल?
हं.
म्हणजे नागरिकांना मिळणाऱ्या सेवांची गुणवत्ता सुधारते का? प्रशासनाची एकूण कार्यक्षमता वाढते का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
ही भरती फक्त रिकाम्या जागा भरणं इतपतच मर्यादित राहते की त्याने खरंच काही सकारात्मक बदल घडतो, यावर विचार करायला हरकत नाही.